नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर आजची रेसिपी आहे पालकचे भजी. त्याच्यासाठी मी ही एक पेंडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. मी हा अशा साईजमध्ये हे पालक कट करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याचं भज्यांचं हे पीठ भिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी आधी इथं एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. त्याच्यामध्ये मी हा एक ओला अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे. ओला कांदा आहे, तुम्ही रेग्युलर कांदा ॲड केला तरीही चालतो आहे. मीठ ॲड करूया चवीप्रमाणे. हळद अर्धा चम्मच, जिरे 1 चम्मच घालूया. लाल तिखट तुमच्या तुम्ही आवडीप्रमाणे घालायचं आहे. मी इथं एक 2 चम्मच ॲड करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करा. आणि हा ओवा आहे तो 1 चम्मच हाताने क्रश करून घालायचा आहे त्याच्यावरती. ह्याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. मोठे 3 चमचे बेसन ॲड करूया आणि लागलं तर आपण आणखीन घालूया. मोठे 3 चमचे बेसनमध्ये आपण हा एक मोठा चमचा आपण डाळी हे हा एक 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड करूया आणि हे सगळं हलवून घ्यायचं आहे. आणि जर ह्याच्यामध्ये आपल्याला लागलं तर आणि बेसन आणि तांदळाचं पीठ आपण ॲड करू शकतो. तर हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मिरचीचं वाटण घातलं तरीही चालते लाल तिखटाऐवजी. ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याला बेसन ॲड करायला लागणार आहे.
आणखीन मी 3 चमचे बेसन ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे बघा, हे असं बॅटर मी हाताने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. एवढंसंच आपल्याला बॅटर असं घट्ट मळायचं आहे, म्हणजे ह्याचे छान भजी होतात. आणि हे आता आपण झाकून एक 10 ते 15 मिनटं आपण ह्याला झाकून असंच ठेवून देऊया आणि मग नंतर आपण भजी करूया. याला एक 15 ते 20 मिनटं झालेलं आहेत, आपलं भज्यांचं पीठ भिजलेलं असेल. तर हे बघा, आपल्याला भज्यांचं पीठ व्यवस्थित आता भिजलेलं आहे. आता आपण हे भजी तळून घेऊया. तर गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं ऑलरेडी. तर आता हे गरम झालं असेल तेल, आपण आता भजी सोडून घेऊया. तुम्हाला कशा पद्धतीचे बारके मोठे भजी हवेत तसे तुम्ही सोडून घेऊ शकताय. मी एकदम असे छोटे छोटे करणार आहे. मोठेही ह्याचे गोल गोल भजी छान लागतात. हे सगळे व्यवस्थित कढई भरून मी सोडून घेतो आधी. हे लगेच हलवायचे नाही आहेत भजी, व्यवस्थित आधी सेट होऊ द्यायचे आणि मग नंतर त्याला पलटायचं आहे. आता आपण हलवून घेऊया भजी आणि पलटून घ्यायचं आहे. ह्याला आलटून पलटून व्यवस्थित सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे.
गोल्डन ब्राऊन व्यवस्थित आपल्याला हे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एवढे गोल्डन आपल्याला हवे आहेत. आता हे आपण व्यवस्थित काढून घेऊया. तर आपण आणखीन एकदा करून घेऊया हे आणि टाकूया. हे बघा, छोटे जरी टाकले तरी ते फुगून व्यवस्थित मोठे मोठे झालेत भजी. हे पण आता आपण व्यवस्थित गोल्डन फ्राय करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, हे पण असे भजी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता मी हे सगळे काढून घेते आणि मग सर्व करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आपले पालक भजी छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत आणि छान झालेले आहेत. बघा, आतून पण एकदम असे पोकळ आणि सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा, हे बघा. आणि ह्यामध्ये जर आपण कांदा घातला ना, त्याच्यामुळे एकदम भारी टेस्ट लागते पालक भजीची. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.